आपलं सरकार हे सातत्याने कोळी समाजाच्या पाठीशी उभं आहे. मगाशी दादांनी सांगितलं, अठरा हजार आमचे वंचित सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने त्यांना त्या ठिकाणी नोकरीहून काढून टाकलं. मी मुख्यमंत्री होतो, निर्णय केला, अधिसंख्य पदावर त्यांना घेतलं. मध्यंतरीच्या काळात सरकार आलं, त्यांनी अकरा अकरा महिन्याच्या ऑर्डर दिल्या. पुन्हा आम्ही त्या ठिकाणी सत्तेवर आलो, शिंदे साहेबांच्या नेतृत्वात मी स्वतः त्या ठिकाणी लक्ष घातलं, शिंदे साहेबांना विनंती केली, कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला आणि सांगितलं यांचं कंटिन्युएशन होईल, यांना त्या ठिकाणी त्यांचा पगार, त्यांचं पेन्शन, त्यांची ग्रॅच्युटी, सगळ्या प्रकारच्या सोयी या त्यांना देण्याचा निर्णय हा आपण त्या ठिकाणी केला. आणि सगळ्या प्रकारे त्यांना ज्या ज्या सोयी ते रेग्युलर त्या ठिकाणी नोकर असताना किंवा भरतीमध्ये असताना होत्या, त्या सगळ्या सोयी त्यांना रिटायरमेंट पर्यंतच्या आपण उपलब्ध करून दिल्या.